आता तुम्हाला आपल्या बदलापूरमध्ये मिळणार फक्त एक रुपयांमध्ये टी-शर्ट. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूर मधल्या दोन युवा तरुण उद्योजकांनी सुरू केला आहे फॅशन अड्डा हे भव्य दिव्य असं शोरूम. याचा उद्घाटन समारंभ जो आहे नुकताच आता पार पडलेला आहे. आपले शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि त्याचबरोबर युवा सेनेचे रोहन दादा पाटील यांच्या अंतर्गत जे आहे आता हा उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. फॅशन अड्डा रोनक मोदी आणि अक्षय मोदी या दोन युवा तरुण उद्योजकांच्या अंतर्गत तिसरी शाखा जी आहे बदलापूर शहरामध्ये सध्या ओपन झालेली आहे. आणि या शुभ मुहूर्तावरती फक्त एक हजाराची शॉपिंग केल्यावरती तुम्हाला एक रुपयामध्ये या ठिकाणी टी शर्ट अशी भन्नाट ऑफर जी आहे फॅशन अड्ड्याच्या माध्यमातून मिळत आहे.
आता
जा ना, सगळ्यांनी भरभरून जे आहे इथे यायचं आहे, शॉपिंग करायची आहे आणि या भन्नाट ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आणि युवा सेना रोहन पाटील सर यांच्या अंतर्गत लोकार्पण सोहळा जो आहे आत्ताच पार पडला, इथे उद्घाटन सोहळा पार पडला.
शॉल शॉल
फॅशन अड्डा या शोरूम मध्ये तुम्हाला अनेक असे ड्रेसेस जे आहे ते बघायला मिळतील, स्पेशली मेन्स वेअर मध्ये.
बुके दो डालो
आपल्या बदलापूर मधल्या दोन युवा तरुण उद्योजकांनी सुरू केलेलं फॅशन अड्डा हे शोरूम प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय.
बुके दो.
त्याचमुळे पहिली, दुसरी आणि आता ही तिसरी शाखा आपल्याला बदलापूरमध्ये बघायला मिळते आहे. आणि या तरुण उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी इथे तरुण युवा नेतृत्व आपल्याला बघायला मिळत आहेत, ते म्हणजे रोहन पाटील दादा आणि त्याचबरोबर शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे.
समर सेठ दे शॉल मोदी शॉल.
त्याचबरोबर अनेक असे मान्यवर देखील या ठिकाणी आज शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. तुम्ही देखील या युवा तरुण उद्योजकांना खूप खूप पाठिंबा द्या आणि इथे येऊन लवकरात लवकर हजार रुपयांची शॉपिंग करा आणि फक्त एक रुपयामध्ये सुंदर शर्ट तुमच्या नावावर करा.
दादांची बॅग.
<laughs> तर अर्थात शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे आपल्या सोबत असणार आहेत. आता दादांशी बोलूया आपण, कसं वाटतंय ते.
नमस्कार दादा. आपल्या बदलापूरमध्ये दोन युवा तरुणांनी, रोनक मोदी आणि अक्षय मोदी यांनी छान असं शोरूम ओपन केलंय. एक रुपयामध्ये शर्ट देखील ठेवलेला आहे हजार रुपयाच्या शॉपिंग वरती. अं, काय बोलाल, त्यांना कशा शुभेच्छा द्याल?
आज बदलापूर शहराची लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे आणि बदलापूर शहर हे विकासाकडे चाललेलं शहर आहे आणि त्या ठिकाणी चांगली चांगली कपड्याची दुकानं होणं एक क्रमप्राप्त. तसंच आज या मोदी कुटुंबाने मला वाटते तिसरं शॉप त्यांचं या बदलापूर शहरामध्ये आणि नक्कीच हे शॉप फॅशन कट्टा या नावाने, Fashion Adda या नावाने त्यांनी काढलेले.
अड्डा, फॅशन अड्डा. हा.
मला वाटतं तिसरी शाखा असल्यामुळे म्हणजे भरपूर कस्टमर त्यांचे ऑलरेडी परिचित आहेतच आणि आता या स्टेशनच्या मुख्याच्या ठिकाणी त्यांनी हे दुकान टाकलेलं आहे. नक्कीच जे तरुण वर्ग आहे तो आकर्षित होऊन त्यांनी सांगितलं आता एक हजाराची खरेदी केली का एक रुपयामध्ये टी शर्ट देणार आहेत.
टी शर्ट.
कारण की याच्यात मला वाटतं दोन दिवसापासून भरपूर ऍडव्हर्टायझिंग या कपड्याच्या दुकानाची झालेली आहे.
हो हो
नक्कीच चांगलं यश त्यांना या व्यवसायात भेटेल.
धन्यवाद दादा. अर्थात रोहन पाटील सर आपल्यासोबत असणार आहे, युवा सेना, त्यांनाही बोलूया आपण. दादा, एक युवा नेतृत्व आहात आणि अ, युवकांना काय पाहिजे हे सगळ्यात जास्त आपल्याला माहिती असतं. काय बोलायला, कसं वाटतं या
सगळ्यात प- पहिले तर अक्षय आणि रौनक यांना त्यांच्या स्टोअरच्या ओपनिंगचे मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेट करतो. फॅशन अड्डा थ्री पॉईंट ओ म्हणजे तिसरा स्टोअर आज त्यांनी बदलापूरमध्ये ओपन केलेला आहे. एक त्यांचा ब्रिजच्या त्या साईडला आणि एक ब्रिजच्या ह्या साईडला, ब्रिजच्या दोन्ही एंडला त्यांचे स्टोअर आहेत.
त्या साईडला.
आज एक अ, वेलोलीला आहे. अजून ते कात्रपमध्ये सुद्धा मी त्यांना रिक्वेस्ट केली की तिकडे टाका, ते तिकडे तुझं शोधतायत.
वा, छान
तर बदलापूरमध्ये सगळे सध्या सगळ्यांच्यात जास्त फेमस हा फॅशन अड्डा हा स्टोअर आहे. आम्ही माझे मित्रमंडळी बहुतेक इकडे कपडे घेतो आम्ही यांच्याकडनं नेहमी येऊन. कुठे बाहेर जायचं असेल तर टी शर्ट वगैरे आम्ही याच्याकडे येतो घ्यायला.
छान, वा,
तर अं, त्याला आम्ही असेच शुभेच्छा देतो की त्यांनी अजून पूर्ण बदलापूरमध्येच नाही तर पू- अंबरनाथ, उल्हासनगर अशी ग्रोथ करून सगळीकडे एक एक त्यांचा स्टोअर व्हावंय ही माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि त्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
छान. अर्थात खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी दिल्या जात आहेत. नमस्कार दादा, आज कसं वाटतंय या ठिकाणी आपण देखील उपस्थित आहात, लोकार्पण सोहळा पार पडलाय?
नमस्कार नमस्कार. नाही नाही खूप छान वाटतंय. या फॅशन अड्डावाल्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या अशा ब्रँच बदलापूर शहरात सर्वीकडं म्हणजे जास्ती वाढाव्या एवढ्या शुभेच्छा देतो.
हा,
धन्यवाद.
धन्यवाद. अ, जर आपण बघत असाल तर एक नाही दोन नाही आणखी शाखा वाढल्या पाहिजे असं सांगण्यात येतंय. आणि आपण आता जे त्यांच्याशी बोलणार आहोत, रोनक सर आपल्या सोबत असणार आहेत. अ, रोनक मोदी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम तिसरी शाखा आणि हे सुद्धा युवा वयामध्ये सोपं नाहीये, तर तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. काय बोलाल, कसं वाटतंय?
काय नाही, एकदम अ, चांगलं वाटलं. एवढंच अ, आले सगळे, मान सन्मान दिला तर एकदम खूप चांगलं वाटलं. आणि एक बोलायचे की आम्ही ओपनिंग नाही केलं, आम्ही माल लावत होतो ना तेव्हाच म्हणजे कस्टमरची ये यायला लागलेले म्हणजे आमच्याकडे एवढे शटर वगैरे वाजून वगैरे आतमध्ये यायला लागलेले.
हा, छान.
तरी पण आम्ही त्यांना बोललोय की आज रिक्वेस्ट केली त्यांना की आज या. तर आज तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे, जे पण लाईव्ह बघतायत आमचे ते या आमच्याकडे.
आज
आज लाईव्ह आता ओपनिंग पण झाली आहे, तर सगळ्यांना जे पण पाहिजे ते भेटेल.
अ, आमच्या माहितीस्तव हे बदलापूर मधलं असं शॉप आहे की ज्याला मार्केटिंगची अजिबात गरज नाहीये. फक्त माउथ पब्लिसिटीवरती अ, सगळे कस्टमर जे आहेत ते बांधले गेलेले आहेत. अ, अक्षय मोदी सर सुद्धा आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशीही आपण बोलूया आता लवकरच. खूप खूप शुभेच्छा देण्यात येत आहेत सगळे. सरांशी बोलूया आपण. नमस्कार. अ, खूप शुभेच्छा तुम्हाला देखील. काय बोलाल बदलापूरकरांना, आज तुम्हाला कसं वाटतं आहे?
बदलापूरकरांना तुमच्यासाठी एकदम खास ऑफर ठेवलंय, म्हणजे एक रुपयाला अशी टी शर्ट आपण देणार आहे. इम्पोर्टेड टी शर्ट आहे सगळे. आणि आज ओपनिंग वामन दादांनी केली आहे, पण कालपासून कस्टमर आपल्याला कंटिन्यू होते. म्हणजे शटर पण बंद होती तरी पण कस्टमर आलेले काल पण, कारण ऑफर एवढी चांगली आहे ना, जे नाही आले ते पण आता शॉपला व्हिजिट करा.
कस्टमर आलेले.
एक रुपयाला एवढे चांगले टी शर्ट कोण देणार नाही बदलापूरमध्ये.
आता कोणाला वापस नाही पाठवणार ना आपण?
नाही नाही, कोणाला.
अ, काल जे पण कस्टमर वापस गेले त्यांना खरंच अ, त्यांची माफी असावी, परंतु आज तुम्ही नक्की या. अ, बदलापूर पूर्व पश्चिम दोन्ही ठिकाणी शाखा आहे, परंतु ही ऑफर बदलापूर पश्चिम जे नवीन शॉप ओपन झाले, नवीन शोरूम स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या अगदी बाजूला सफारी शोरूमच्या बाजूला सुरू आहे. त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
आ- अ, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. कसं वाटतं आहे आज एवढी छान जे दोन्ही अ, मोदी परिवारातर्फे जे खूप छान अशी प्रगती केली जाते, काय बोलाल?
बहुत खुश हूँ, मेरे बच्चे ने बहुत तरक्की की और मेरे सारे सपने पूरे किए हैं. भगवान इनको हमेशा खुश रखे.
छान, खूप छान.
जे पण आहे यांच्या यांच्या यांच्यामुळेच आहे, म्हणजे यांच्या आशीर्वादमुळेच आहे जे पण आहे.
तुम्ही असाच आशीर्वाद ठेवा, कारण बदलापूरमध्ये कात्रप इकडे सगळीकडे शाखा पाहिजेत आम्हाला.
हाँ, बस बिल्कुल होएगी, मेरा तो आशीर्वाद है इनको.
बदलापूरकरांना खूप खूप प्रतिसाद द्या. अर्थात अ, अ, जे आहे असं बोलतात की अ, सोबत प्रत्येक स्त्री जी आहे मागे असते, पाठिंबा असतो. आणि सरांची वाईफ अर्धांगिनी आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी बोलूया आपण.
Thank you so much Badlapur, thank you so much God, जो आज हमारा न्यू ब्रांच ओपनिंग हुआ है. Thank you so much.
अ, लक्ष्मीचं पाऊल असतं खरं तर, आणि दुसरी लक्ष्मी आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि आता तीन शॉप झालेत. अ, हा लवकरच.
फेब्रुवरी.
छान. तर अ, दोन तीन चार असं सेंचुरी आपण कंप्लीट होईल लवकरच असं बघूया. ते काही सर आहे त्यांच्याशी बोलूया आपण. सुदाम घुगे सर आपल्यासोबत असणार आहेत. नमस्कार सर.
अ, अक्षय आणि रौनक हे माझे जुने मित्र आहेत. खरं तर त्यांचे मामा माझे मित्र होते आणि तेव्हापासून आमची ओळख आहे. पूर्वी सेकंड बॅच जेव्हा त्यांनी ओपन केले तेव्हा सुद्धा आम्ही त्यांच्या मदतीला होतो, आज पण सुद्धा त्यांच्या मदतीला आहोत आणि त्यांची प्रगती अ, दिवसेंदिवस होत आहे. अशीच प्रगती अजून हो अ, परमेश्वरची आपण हीच प्रार्थना करतो. आणि त्यांनी ज्या प्रकारे अ, म्हणजे ते व्हेरायटी देतात बदलापूर, आता मी घातलेले माझ्या युनिफॉर्म म्हणजे आता शर्ट आणि पॅन्ट आहे ती सुद्धा फॅशन अड्डाचीच आहे.
हा, छान.
म्हणजे मी गेल्या दहा वर्षापासून अ, त्यांच्याकडेच खरेदी करत असतो. मात्र डिस्काउंट असेल, डिस
आमच्या इथे जर ब्लॅक जीन्स सर्वात जास्ती कोणी घेतली असेल म्हणजे ऐंशी पीसच्या वर वर जास्तच घेतली यांनी, म्हणजे
हे सुदाम दादा आहे.
वा वा वा
सगळे ते
पंच्याऐंशी जीन्स या शॉपमधून
वा वा वा,
पंच्याऐंशी जीन्स
एकच कंपनीच्या परचेस केलेल्या आहेत.
नेहमी येतात पाच पीस दहा पीस असं कॅल्क्युलेट केलं ना ऐंशीच्या वरती जीन्स घेतलेली आहेत.
क्या बात आहे. छान.
माझा ब्लॅक कलर माझा आवडता कलर आहे, म्हणून मी इथं नेहमी ब्लॅक कलर घेण्यासाठी येतो. आणि सॅगवे कंपनी नसेल तर मी दुसरी कंपनी घेत नाही आणि मला अगदी रिझनेबल रेटमध्ये भेटते. पॅन्ट शर्ट माझा खूप कमी अ, क- खर्चामध्ये इथं मला भेटून जातं. त्यामुळे फॅशन अड्डा अ, दिवसेंदिवस कस्टमर वाढवत आहे. मग आम्हाला त्यांचा मोह आहे, आम्ही त्यांच्याकडे सोडून दुसरं कुठे जात नाही. अनेक लोक म्हणतात उल्हासनगरला स्वस्त आहे, ऑनलाईन स्वस्त आहे, परंतु जी व्हरायटी आम्ही इथं बघतो तर त्या व्हरायटीचं अशी व्हरायटी कुठेच नाहीये. त्यामुळं मला नेहमी फॅशन अड्ड्याचे कपडे आवडतात.
नाही, दोघांच्या स्ट्रगल बद्दल काय बोलाल? जसं तुम्ही सांगितलं खूप वर्षांपासून ओळखतात.
अरे बापरे, ते दहा वर्षापासून म्हणजे त्यांना माझ्या मते याचं लग्न आत्ता झालं दोन वर्षापूर्वी आणि आता याचं काही दिवसात होईलच, परंतु यांचं याचं लग्न नव्हतं आलेलं, यांना दाढी मिशा पण नव्हत्या. बिचारे इतकं लहानपणापासून ते बेलोलीमध्ये शोरूम होतं त्यांचं, तिथून सुरुवात केली तर इथपर्यंत त्यांनी जी स्ट्रगल केली, माझ्या खरंच तर त्यांना बघून आम्हाला असं वाटतं की आपण जर अशी मेहनत केली निश्चित आपण पुढे जाऊ. त्यांनी कुठं कोणाला म्हणजे फसवलं नाही, तर व्यवसायाच्या माध्यमातून ते पुढे येत आहेत. तर प्रत्येक युवकाने अशा युवकाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे.
छान. हे प्रेरणास्रोत आपल्याला या ठिकाणी अक्षय मोदी आणि अ, रोनक मोदी जे दिसत आहेत. खरं तर सगळ्याच तरुणांनी यांच्याकडून आदर्श घेतला पाहिजे आणि एक शाखा नसून ही तिसरी शाखा आपल्याला बघायला मिळते आहे, तिसरं शोरूम बघायला मिळतं आहे. खरोखर त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. आणि आपण पार्ट टू मध्ये जे आहे इथले कलेक्शन्स बघूया की नेमके कलेक्शन काय आहेत, म्हणून आपण पार्ट टू मध्ये बघणार आहोत. परंतु त्यापूर्वी फक्त एक रुपयामध्ये शर्ट तुम्हाला मिळणार आहे. ऑफर अगदी खरी आहे. आपण स्वतः सरांना विचारूया, अ, कधीपर्यंत व्हॅलिड असेल?
हे पंचवीस चोवीस आणि पंचवीस दोन दिवसाची ऑफर आहे. आज चोवीस तारीख आहे, आज फुल डे ऑफर चालणार आहे आणि उद्यासाठी पण आम्ही स्टॉक ऑलरेडी अवेलेबल केलेला आहे. तर सगळे या ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फाय दोन दिवसाची ऑफर आहे.
अ, एक हजार रुपयांची खरेदी केल्यावरती तुम्हाला इथे एक टी शर्ट फक्त एक रुपयांमध्ये मिळणार आहे. तर या ऑफर अगदी खरी आहे. अ, खूप कमेंट्स येतात की असं असेल काय, आम्ही लांबून येणार आहे, तर नक्की या, तुम्ही आवर्जून या. मार्केटिंग स्ट्रॅटर्जी बघायला मिळते.
खरं तर मार्केटिंग स्ट्रॅटर्जी नाही आहे, ही स्कीम आहे.
हा, स्कीम आहे.
म्हणजे ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली आपले कस्टमर बनवण्यासाठी.
हा,
आता इथं तुम्ही जर प्रीमियम शर्ट बघितलं असेल तर हे अगदी आठशे नऊशे रुपयाच्या खाली नाहीये.
हे आठशे
बरोबर.
मोदीजी आपण जेव्हा मागच्या वेळेस घेतलेलं हे तेच क्वालिटीचे शर्ट आहे, बरोबर.
ते सेम क्वालिटी म्हणजे हे जे रिजेक्ट पीस असतात
म्हणजे एक दीड महिन्यापूर्वी हा स्टॉक आलेला आहे दुकानमध्ये आणि हे एक रुपयाला.
हा हा
ना ते त्यांचे लेबल वगैरे नसतात, डॅमेज असतात, हे एकदम फ्रेश पीस आहेत, म्हणजे असं नाही
ओके.
फ्रेश पीस आहे सगळे, आठशे
फसवण्यासारखं.
आणि जे कमेंट वगैरे करतात चुकीच्या, ते
नऊशे वाले.
हा हा बरोबर
कॉम्पिटिटर असतात. हे दोघं भाऊ कोणाला कॉम्प्युटर समजत नाहीये, हे व्यवसायामध्ये जास्त लक्ष देत आहे, त्यामुळे जे कॉम्पिटिटर आहे आणि ते चुकीच्या पद्धतीने कमेंट करत असतील तर त्यांना शुभेच्छा. परंतु यांनी मेहनत करून आपल्या कस्टमरसाठी ऑफर आणलेली आहे. अगदी आठशे रुपयाचे शर्ट जर एक रुपयामध्ये देत असतील त्यांना परवडते ते देत आहे. आणि तुम्ही हजार रुपये शॉपिंग जरी नाही केली तरी एकशे पन्नास रुपये देऊन टी शर्ट घेऊन जाऊ शकता ना.
बरोबर. टी शर्ट घेऊन जा. बरोबर
त्यांनी दोन्ही ऑप्शन ठेवलेले, कारण हजार रुपयाचे तुम्ही जर वस्तू नेल्या तर तुम्हाला आठवण राहील की मी हजार रुपयाचे टी शर्ट घेतल्यामुळे मला एक एक रुपयामध्ये टी शर्ट भेटलं, म्हणून ही आठवण म्हणून ही ऑफर आहे.
बरोबर एवढं बरोबर
ही काय कोणाशी आम्ही कॉम्पिटिशन करायसाठी त्यांनी हे केलेलं नाही.
बरोबर.
अगदी बरोबर सांगितलं. आणि अ, खूप जण असे बोलत होते की मग अ, आमच्याकडे हजार रुपये नाहीये, फक्त एक रुपये. तर बघा, अ, फुकटमध्ये दिलेल्या कुठल्याच गोष्टीची किंमत नसते. त्यामुळे जे आहे प्रत्येक गोष्ट ही एक रुपये जरी दिली ना, आपल्याला मनाला समाधान असतं की आपण एक रुपया दिलेला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या इथे शॉपिंग करा आणि हजार रुपयाची नसेल करू शकत तर दीड हजार रुपयांमध्ये तुम्हाला आठशे नऊशेचे खरंच खूप सुंदर टी शर्ट आहेत, शर्ट आहेत. दीडशे रुपये, दीडशे रुपयामध्ये मिळणार आहे एक शर्ट तुम्हाला. तर मग तुम्ही ते घेऊ शकता जर हजार रुपयांची शॉपिंग तुम्हाला करायला जमत नसेल तर. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि लोकेशन बघूया आणि पार्ट टू नक्कीच करूया, त्याच्यामध्ये आपण सगळे कव्हर करणार आहोत लोक काय काय आहेत कलेक्शन्स ते. चला बाहेर जाऊया, लोकेशन बघूया. बघा फॅशन अड्डा आणि गर्दी सुरुवात झालेली आहे. अर्थात अ, दर्शक जे आहेत अ, इथे येतात. जरा काय शॉपिंग करायला आलात?
हा, शॉपिंग करायला आलो.
काय काय खरेदी करायचंय आज?
बघूया आता टी शर्ट वगैरे काय असेल तर.
टी शर्ट वगैरे हजार रुपयावरती एक टी शर्ट देखील तुम्हाला एक रुपयात मिळणार आहे.
हा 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 हा.
बघितला आपला व्हिडिओ बघितला?
होय, बघितलं बघितलं, छान.
वा छान. कुठून आला दादा आपण?
बदलापूरमधूनच, बेलोलीमधून.
बदलापूर मधून. Thank you. तर अ, गर्दी जी आहे आता आपल्याला बघायला मिळते आणि खरंच जेवढं कौतुक करावं यांचं तेवढं कमी आहे. दोन्ही अ, रोनक मोदी आणि अक्षय मोदी यांचं. आपण लोकेशन बघूया सर्वप्रथम. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पुलावरून जे आहे तुम्हाला पुढे यायचंय. हे बघा, हा आहे आपला स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आणि अ, तिथून पुढे आल्यावरती तुम्हाला सफारी शोरूमच्या अगदी बाजूला मिळणार आहे ते म्हणजे आपलं फॅशन अड्डा प्रीमियम. आता हे जर शॉप तुम्ही बघत असाल, हे शोरूम यांचं थर्ड शोरूम आहे म्हणून थ्री पॉईंट ओ आपण बोलतो. एक तुम्हाला बेलवलीमध्ये बघायला मिळेल, एक तुम्हाला अ, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल ज्या ठिकाणी संपतो बदलापूर पूर्वला तिथे बघायला मिळेल दुबे हॉस्पिटलच्या या साईडला, आणि दुसरं जे आहे आपलं सफारीच्या बाजूला. भरभरून अशी शॉपिंग करा, ऑफर अगदी व्हॅलिड आहे आज. आणि अ, आज खरं तर मोस्टली या, कारण रविवार आहे त्यामुळे. बघा आता आपण जर मध्ये बघत असाल, लाईट आली हा, तर आपण लवकरच आता पार्ट टू करूया आणि सगळे कलेक्शन बघूया, जेणेकरून अ, तुमचं जे काही अ, तुम्हाला वाटतंय की एक रुपयात कसं शर्ट मिळणार आहे, टी शर्ट मिळणार आहे, तर ते कन्फ्युजन दूर होईल. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि पुन्हा एकदा फॅशन अड्डाला आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. धन्यवाद.